कुणबी समाजोन्नती संघ मुंबई विभागीय शाखा विरार आयोजित दुसरा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाखेचे अध्यक्ष किशोर भेरे यांच्या नेतृत्वात पार पडला. या कार्यक्रमाला संघाचे आजी माजी पदाधिकारी, त्याचप्रमाणे स्थानिक नगरसेवक, आमदार उपस्थित होते. या मेळाव्यात विविध कार्यक्रमांची मेजवानी होती. भव्य लकी ड्रॉ, त्याचप्रमाणे महिलांसाठी हळदी कुंकू व होम मिनिस्टर असे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमाला समाज बांधवांची प्रचंड मोठी गर्दी होती. या कार्यक्रमांची तयारी पदाधिकारी, प्रतिनिधी, युवक मंडळ, महिला मंडळ यांनी घेतली.
खरोखरच जसं कार्यकुशल त्यांचं पत्रकारामध्ये माहीर असलेले थोर समाजसेवक आदरणीय विश्वनाथजी रक्ते साहेब, आदरणीय विश्वनाथजी रक्ते साहेब, खरोखरच खऱ्या अर्थाने मंडणगड दापोलीमध्ये
हे शेवटी शेवटी म्हणून बोलतो आता विचार. जा.
त्यानंतर
यश वाजव.
आमंत्रित करतोय.